यंदा महाराष्ट्र भिजणार, काय सांगतो स्कायमेटचा मान्सून 2025चा अंदाज. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया तर 2025चा मान्सून नक्कीच म्हणजे कशा पद्धतीचा असणार आहे, आपण थोडक्यात जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्कीच अशाच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, खाजगी हवामान अंदाज एजन्सी स्कायमेट वेदरने मान्सून 2025चा अंदाज जाहीर केला आहे. यंदा भारतात मान्सून हंगाम सामान्य राहण्याचा अंदाज स्कायमेटने वर्तवलेला आहे. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यातील सरासरी पाऊस अपेक्षित पावसाच्या 103% असण्याची अपेक्षा आहे. मात्र दिलेल्या अंदाजात 5% वाढ किंवा घट होण्याची शक्यताही स्कायमेटने वर्तवलेली आहे. म्हणजेच काय, प्रादेशिकदृष्ट्या स्कायमेटचा 2025चा मान्सूनमध्ये पश्चिम आणि दक्षिण भारतात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसारख्या मुख्य मान्सून भागात पुरेसा पाऊस पडेल. तसेच केरळ किनारी कर्नाटक आणि गोवा यासारख्या पश्चिम घाटात पुरेसा पाऊस पडू शकतो. तसेच दुसरीकडे ईशान्य भारत आणि मेघालय, सिक्कीम, उत्तराखंड आणि हिमाचल यासारख्या उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो, या भागात इतका पाऊस म्हणजेच पश्चिम भारत आणि दक्षिण भारतात समाधानकारक पाऊस, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशासारख्या झोनमध्ये पुरेसा पाऊस, तसेच पश्चिम घाटात विशेषतः केरळ किनारी कर्नाटक आणि गोव्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस, ईशान्य भारत आणि उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये अपेक्षेपेक्षा कमी पाऊस राहणार आहे. तसेच मित्रांनो, जुलैनंतर चांगला पाऊस राहणार आहे. ते म्हणजे स्कायमेटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह म्हणाले, यावर्षी ला निना कमकुवत राहिला आहे आणि त्याचा प्रभाव आता संपत आहे. त्याचवेळी एल निनोची शक्यता नाही. यावेळी NSO तटस्थ सामान्य स्थिती ही सर्वात प्रभावी स्थिती असेल. यासोबतच हिंद महासागर द्विध्रुव IOD देखील सकारात्मक राहण्याची शक्यता आहे, जे मान्सूनसाठी एक चांगले संकेत आहे, यामधील नोंदी दर्शवतात. तसेच जे समोर असणार आहे ते म्हणजेच जे नोंदी दर्शवतात आहे की जेव्हा ENSO तटस्थ असतो आणि हिंद महासागर द्विध्रुव IOD सकारात्मक असतो तेव्हा भारतात मान्सून चांगला असतो. अशा परिस्थितीत स्कायमेटचा असा विश्वास आहे की यावेळी मान्सूनचा दुसरा भाग म्हणजेच जुलैनंतरचा काळ चांगला असू शकतो आणि पहिल्या भागापेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो, 2025मध्ये जो येणारा मान्सून आहे तो म्हणजे चांगल्या प्रकारचा असणार आहे आणि 2024पेक्षा देखील म्हणजे 2025चा मान्सून हा चांगल्या प्रकारे असणार आहे आणि चांगल्या प्रकारे जास्तीचा पाऊस पडू शकतो असा स्कायमेटचा अंदाज वर्तवलेला आहे. तर अशा रीते म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र पाण्याने भिजणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.